Kidiography present. चला ऐकूया डोंगरदादाची गोष्ट. डोंगरदादा खूप दुःखी होता. एकटेपणाने तो फार नाराज झाला होता. तो नेहमी विचार करत असे, आता काय करावे? माझ्यासोबत खेळायला, हसायला, बोलायला कोणीच नाही. एके दिवशी एक छोटंसं रोपटं डोंगरदादाच्या कुशीत उगवलं. ते टकमक टकमक डोंगरदादाकडं पाहू लागलं. थोडं घाबरलंच, पण त्यानं विचारलं, डोंगरदादा, इथं राहू का मी? देशील का मला आसरा? त्यावर डोंगरदादा आनंदून म्हणाला, वा वा, खुशीत राहा, तुझं इथं स्वागतच आहे. रोपटं डोंगरदादाजवळ राहू लागलं. डोंगरदादांनी त्याची काळजी घेतली. हळूहळू ते रोपटं मोठं झाड झालं. मग अजून काही छोटी रोपटी आली. डोंगरदादांनी त्यांनाही वाढवलं. आता डोंगरदादाकडे खूप झाडं झाली होती. काही दिवसांनी झाडं एकत्र जमली. त्यांनी हातात हात धरून फेर धरला. त्यांच्यात बुटकी झुडपही आली आणि त्यांच्यासोबत इवले उले गवत लाजतच उगवले. गवताचा हलकासा स्पर्श डोंगरदादाला झाला. काही दिवसात डोंगरदादा झाडा झुडपांनी भरून गेला. गवत वेलींनी सजला आणि रंगीबेरंगी फुलांनी नटला. तो खूपच सुंदर दिसू लागला. त्याचा थाट जंगलात उठून दिसत होता. हे दृश्य चिमणीच्या नजरेत भरलं. ती डोंगरदादाकडे आली आणि चिवचिवाट करायला लागली. चिमणीची चिवचिव ऐकून सगळी झाडं, झुडपं, फुलं आनंदून बघू लागली. चिमणी डोंगरदादाला म्हणाली, डोंगरदादा, राहू का मी इथं? त्यावर डोंगरदादा म्हणाला, हो हो, नक्कीच. ही सगळी झाडं तुम्हा पशुपक्ष्यांसाठीच आहेत. तू आनंदानं इथं राहू शकतेस. डोंगरदादाचं जंगल पाहून अनेक पशु यायला लागले. सोंड हलवत हत्ती आला. मृदू आवाजात जिराफ आला. डोळे मिचकावत अस्वल आले. पळत पळत लांडगे आले आणि सुंदर सुंदर हरणं तुरुतुरू धावायला लागली. गोजीरवाणे ससे टुणूक टुणूक उड्या मारू लागले. वाकुला दाखवत माकडं आली. फांद्यांवर झोके घेऊ लागली. शेवटी आला जंगलाचा राजा सिंह.
डोंगरदादाचं जंगल सिंहाच्या नजरेस पडलं. तो डोंगरदादाकडे आला. डोंगरदादाच्या कुशीत झाडं, झुडपं, पशुपक्षी गाढ झोपलेले होते. सिंहानं मोठी गर्जना केली. झाडं, झुडपं, वेलींनी थरथरायला सुरुवात केली. प्राणी गडबडून जागे झाले. डोंगरदादा म्हणाला, अरे बाबा, एवढ्या मोठ्यानं का ओरडलास? सिंह म्हणाला, डोंगरदादा क्षमा करा, पाहिलं तुमचं रान आणि हरवलं माझं भान, म्हणून केली मी गर्जना. इथं दाट झाडी आहेत, पशुपक्षी आहेत, हवा किती थंड आहे, राहू का मी इथं? डोंगरदादा म्हणाला, हो हो, अगदी खुशाल राहा तू इथे. ती बघ, तुझ्यासाठी ऐसपैस गुहा आहे. सिंह खुश झाला. तो त्या गुहेत राहायला गेला. एक दिवस सगळे प्राणी पक्षी खूप दंगा करत होते. चिवताईनं डोंगरदादाकडं त्यांची तक्रार केली. ती म्हणाली, डोंगरदादा, हे सर्व खूप दंगामस्ती करतात, भांडण करतात. डोंगरदादानं दुसऱ्या दिवशी लगेच सर्व पशुपक्ष्यांची मीटिंग बोलावली. सगळ्यांना बजावलं, भांडण वगैरे काही नको, दंगामस्ती देखील नको. हिरव्या जंगलात सगळ्यांनी आनंदात मिळून मिसळून राहा. हळूहळू जंगल फळाफुलांनी बहरलं. घमघमाट सगळीकडे पसरला. दूरदूरचे पक्षी देखील आले, घिरट्या घालू लागले. पक्ष्यांची झुंबड उडाली, त्यांची किलबिल सुरू झाली. मग एके दिवशी डोंगरदादाजवळ ढग आले. त्याला त्यांनी मिठी मारली, अंगा खांद्यावर खेळवले. आनंदात ढग गडगडले. आकाशात वीज चमकली आणि धो धो पाऊस पडायला लागला. जंगल हसू लागलं आणि डोंगरदादा गाऊ लागला, या पक्ष्यांनो या, सगळे या, खुशाल खाया गोड गोड फळे. मधुर मध हा फुलांतला साठवला, पाऊस भरपूर पडतो आहे, हे जंगल हवे राखायला, हे जंगल हवे राखायला. कशी वाटली बालमित्रांनो तुम्हाला गोष्ट? आवडली ना? मग व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.